आज नवरात्रीचा दुसरा दिवस. आजच्या दिवशी देवीच्या ब्रह्मचारिणी देवी स्वरूपाची पूजा केली जाते. देवी ब्रह्मचारिणी ही ज्ञान आणि तपाची देवी समजली जाते. जर आपण तिची पूजा केली, भक्ती केली तर आपण आधी आणि व्याधी दोन्हींपासून मुक्त होतो असं म्हटलं जातं. आजकालच्या आधुनिक युगामध्ये बऱ्याच अशा घटना घडत आहे ज्या घडायला नको. बरेच जण लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात, जे आपल्या धर्मामध्ये आपल्या परंपरेमध्ये नाही अशा गोष्टी आता घडत आहेत. त्यामुळे नवरा बायकोंचं जे नातं असायला पाहिजे तसं आजकालचं होत नाहीये. त्यांच्यामध्ये प्रेमाचा अभाव बघितला जात आहे, त्यांच्यामध्ये लॉयल्टी आजकाल बघायला मिळत नाही. म्हणून आजकाल नवरा बायकोंच्या हत्येचे बरेचसे प्रकरण बघितले जात आहे. ह्या सर्वांमध्ये ब्रह्मचर्य म्हणजे संयमाचा अभाव बघितला जात आहे. म्हणून जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या मुला मुलींना याचा त्रास होऊ नये म्हणून त्यांना आजपासूनच ब्रह्मचर्य पालन करण्याचे नियम तसेच ब्रह्मचर्य पालन करण्याचे महत्त्व सांगावे. भलेही तुमचा मुलगा किशोरवयीन असो, लग्न झालेला असो, कोणत्याही वयामध्ये संयम बाळगणं हे अतिशय गरजेचं आहे. आयुर्वेद हे जीवनाचे शास्त्र आहे. आयुर्वेद फक्त व्याधींसाठी नाही तर आपलं जीवन चांगलं कसं व्हावं याबद्दल देखील नेहमीच सांगत असतं. आयुर्वेदामध्ये तीन उपस्तंभ, त्रिविध उपस्तंभ सांगितले आहेत. यामध्ये आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य हे तीन उपस्तंभ आहे. जसं आपण एखादी बिल्डिंग बांधतो किंवा घर बांधतो, त्याचा जे पाया आहेत आधी ते भक्कम आहेत की नाही हे आपण याकडे जास्त लक्ष देतो. तर हे तीन उपस्तंभ, हे तीन पिलर आपले जर शरीराचे भक्कम असेल तर आपलं शरीर हे नेहमी स्वस्थ आणि मजबूत राहील असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. मी माझ्या नेहमीच्या व्हिडिओमध्ये आहाराबद्दल माहिती सांगतच असते. निद्रेबद्दल देखील एका व्हिडिओमध्ये डिटेल माहिती सांगितली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रह्मचर्य पालन करण्यामुळे आपल्याला काय फायदे होतात, ब्रह्मचर्याचे पालन कसे करावे, विवाहित व्यक्तींनी ब्रह्मचर्याचे पालन कसे करावे या सर्वांबद्दल माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जर तुम्हाला एकाग्रता, स्मरणशक्ती, धैर्य आणि सकारात्मकता वाढवायची असेल, यामध्ये वृद्धी करायची असेल किंवा तुमची एकाग्रता कमी असेल तर एकाग्रता वाढण्यासाठी, निर्माण करण्यासाठी तुम्ही फक्त संयमाचं, ब्रह्मचर्याचं पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला अध्यात्मामध्ये आवड असेल तर एकाग्रता, धैर्य, स्मरणशक्ती, सकारात्मकता वाढवण्यासाठी ब्रह्मचर्य हे सर्वात महान आणि उत्कृष्ट असं साधन आहे.
ब्रह्मचर्य पालन हे फक्त आध्यात्मिकदृष्ट्या सीमित नाही, तेवढ्याच पुरता मर्यादित नाही, त्याचे अनेक फायदे आयुर्वेदामध्ये देखील सांगितले आहे. ब्रह्मचर्य म्हणजे नेमकं काय, तर फक्त संयम. तर कशाचा, तर स्वतःचे मन आणि शरीर हे लैंगिक आणि लैंगिक बाबींपासून दूर ठेवणे. सुरुवातीला असं बऱ्याच जणांना वाटतं की ब्रह्मचर्य पालन करणं म्हणजे फक्त शारीरिक पैलूंसाठीच आहे, परंतु त्याचा फायदा पुढे चालून मानसिक पैलूंपर्यंत देखील बघितला जातो. आजच्या युगामध्ये आणि सामान्य लोकांना ब्रह्मचर्य पालन करणे, संयम पाळणे हे सहजासहजी शक्य नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी आपण याचं पालन करू शकतो, संयम बाळगू शकतो, त्या त्या ठिकाणी संयम बाळगणं अतिशय गरजेचं आहे. आयुर्वेदानुसार आपलं जे शरीर आहे ते तीन दोष, सात धातू, तीन मल आणि पांचभौतिक म्हणून सांगितलं आहे. तर ह्या सात धातूंमध्ये शेवटचा धातू हा शुक्र धातू सांगितला आहे. म्हणजे जेव्हा रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा हे सर्व धातू क्रमाक्रमाने तयार होतात तेव्हा त्यांचा सार म्हणून सगळ्यात शेवटी शुक्र धातू तयार होतो. जर तुमचं शुक्र धातू संवर्धन झालं तर शरीराला स्वस्थ आणि मजबूती लाभते. जर तुमचा शुक्र धातू चांगला असेल तर त्यानंतर ओज धातू हा चांगला तयार होतो. ओज हे दुसरं तिसरं काही नसून आपली रोगप्रतिकारक शक्ती आहे. म्हणून आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली होण्यासाठी शुक्राचं संवर्धन करणं आयुर्वेदानुसार अतिशय फायदेशीर सांगितलं आहे. स्वामी विवेकानंदांनी आपल्या पुस्तकामध्ये असं देखील नमूद केलं आहे की जर एखादा व्यक्ती कंटिन्यू बारा वर्ष संयम बाळगत असेल तर त्याची मेंदूतील मेधानाडी ही ऍक्टिव्ह होते आणि त्यामुळे स्मरणशक्ती आणि एकाग्रता प्रचंड प्रमाणात वाढते. म्हणूनच जेव्हा आपण एखाद्या तपस्वी व्यक्तीला भेटतो, जेव्हा त्यांना प्रत्यक्षात भेटतो, त्यांच्या चेहऱ्यावरची कांती आणि तेज ते आपल्या डोळ्यांना अतिशय दैदिप्यमान करून ठेवतं. म्हणून अशा व्यक्तींना भेटल्यामुळे, त्यांच्या सहवासात राहिल्यामुळे आपल्यामध्ये देखील सकारात्मकता निर्माण व्हायला मदत होते. संयम बाळगल्यामुळे एकाग्रता, स्मरणशक्ती, धैर्य तसेच सकारात्मकता वाढते. म्हणून विद्यार्थी कालामध्ये किशोरवयीन मुले मुली यांनी संयमाचं पालन करणं अतिशय उपयुक्त ठरतं. तसेच संयम हे चारित्र्य घडवण्यास देखील कारणीभूत ठरतं. जर तुम्हाला अध्यात्मामध्ये प्रवेश करायचा असेल तर संयमाशिवाय दुसरं कोणतंच इंधन नाही. जर तुम्हाला अध्यात्माच्या गाडीत बसायचं असेल तर संयमासारखं इंधन त्यामध्ये टाकणं अतिशय गरजेचं आहे. आजच्या युगामध्ये आणि दैनंदिन जीवनामध्ये संयम कसा बाळगावा, तर आजच्या काळामध्ये पूर्णपणे संयम बाळगणे हे अतिशय अशक्य सारखीच गोष्ट आहे. परंतु असं असताना देखील एखाद्याच्या मनाची ताकद, सराव आणि त्याची चिकाटी यावर देखील संयम बाळगणे त्याच्यावर अवलंबून आहे.
जर पूर्ण संयम बाळगू शकत नसाल तर किशोरवयीन मुलं त्यांच्या किशोरवयीन अवस्थेपर्यंत संयम बाळगू शकतात, जेणेकरून त्या काळामध्ये त्यांना आवश्यक असलेली स्मरणशक्ती, धैर्य, एकाग्रता त्यांच्यामध्ये तयार व्हायला मदत होते.
तसेच जर ब्रह्मचर्याचं पालन झालं तर किशोरवयीन मुलामुलींना शिस्तीची रेषा निश्चित करण्यास मदत होते, विवेकी आणि विश्लेषणात्मक शक्ती सुधारते आणि त्यांचं जे उर्वरित आयुष्य आहे त्याचा हा एक प्रकारचा गेट पास समजला जातो. विसाव्या वर्षी ब्रह्मचर्याचे महत्त्व चांगला जोडीदार निवडण्यास मदत होते, नातेसंबंध चांगल्या प्रकारे निवडण्यास मदत होते, जीवनाचा उद्देश चांगल्या प्रकारे परिभाषित करण्यास मदत होते, तसेच स्मरणशक्ती, एकाग्रता, आरोग्य, रोगप्रतिकारक शक्ती देखील सुधारते.
तर विवाहित लोकांनी कशा प्रकारे संयम बाळगावे? तर विवाहित लोकांनी गर्भधारणेच्या काळामध्ये, मासिक पाळीच्या वेळेस, तसेच जेव्हा वेगवेगळे सण उत्सव येतात त्या काळामध्ये, घरामध्ये पूजा किंवा काही कार्य असेल तर त्या काळामध्ये तुम्ही संयम बाळगू शकता.
अमावस्येच्या दिवशी किंवा चंद्रग्रहण, सूर्यग्रहण अशा विशेष दिवसांमध्ये देखील ब्रह्मचर्याचं पालन करण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे विवाहित लोकांमध्ये परस्पर संबंध सुधारण्यास मदत होते, वासनेपेक्षा प्रेमाला प्राधान्य देण्यास मदत होते, नवरा बायकोच्या नातेसंबंधात अधिक अर्थ येतो. ब्रह्मचर्य हे फक्त आध्यात्मिक लोकांसाठी, आस्तिक लोकांसाठीच नसते, तर नास्तिक लोक देखील ब्रह्मचर्याचं पालन करू शकतात. त्यामुळे त्यांना आंतरिक शांती मिळते, आत्मनियंत्रण आणि विकास व्हायला मदत होते, तसेच शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य टिकून राहण्यास देखील मदत होते.
तसेच कामोत्तेजक गोष्टींपासून दूर राहण्याचा प्रयत्न करावा, टीव्ही, मोबाईल यांचा गैरवापर करणे टाळावं आणि हे करण्यामध्ये जर तुम्हाला अडथळा निर्माण होत असेल तर तुम्ही प्राणायाम करू शकता. प्राणायाम केल्यामुळे आपलं मन हे शांत होतं, थंड होतं आणि एकाग्र होण्यास देखील मदत होते. आता आपण बघूयात की ब्रह्मचर्य पालन करण्यासाठी आपण कोणत्या टिप्स यूज करू शकतो. तर ब्रह्मचर्य पालन करण्यासाठी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठणं अतिशय गरजेचं आहे. सकाळी सहा वाजेच्या आत कमीत कमी उठावं. त्यानंतर शौचादी विधी जे दिनचर्या सांगितली आहे त्याचं पालन करावं. दिवसातून दोनच वेळा जेवण करावं. तसेच चहा, कॉफी अशा पदार्थांचं सेवन करणं टाळावं. दारू, गुटखा, तंबाखू, सिगारेट यासारख्या पदार्थांचं सेवन करणं टाळावं. जंक फूड खाणं टाळावं. दिवसा झोपणं टाळावं. कारण की ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या आपल्या शरीरातील तमगुण वाढवणाऱ्या आहेत आणि तमगुण एकदा की वाढला की आपलं मन हे आपल्या ताब्यामध्ये नसतं आणि मग तो तमगुण आपल्याला चुकीचे काम करण्यास प्रवृत्त करत असतो. म्हणून जेव्हा तुम्ही अध्यात्माकडे जातात तेव्हा सात्विक भोजनावर जास्त भर दिला जातो, तो ह्याचसाठी.
जेणेकरून आपल्या मनाचा ताबा आपल्यावर राहावा, आपल्या इंद्रियांवर आपलं चांगल्या प्रकारे नियंत्रण असावं. चांगल्या गोष्टी पाहणं, चांगल्या गोष्टी ऐकणं, चांगल्या गोष्टी बोलणं याचं अनुकरण केलं तर म्हणजेच आपल्या इंद्रियांवर आपला चांगल्या प्रकारे ताबा आहे. तसेच राग राग करू नये, कुणाचा द्वेष करू नये, मत्सर करू नये, कोणत्याही गोष्टींबद्दल लोभ ठेवू नये. आपल्या मनावर देखील चांगलं नियंत्रण असणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही प्राणायाम करू शकता, त्राटक क्रिया करू शकता, वेगवेगळ्या योगांचा समावेश तुम्ही करू शकता, श्वासोच्छवासाचे व्यायाम तुम्ही करू शकता. सर्वांबद्दल प्रेम आणि दया, करुणा ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी करण्यामध्ये काही अडचण येत असेल तर सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे आपला गुरु करावा. गुरु हा आपल्याला चांगली दिशा दाखवण्याचं काम करत असतो. तसेच चांगला गुरु भेटणं देखील अतिशय गरजेचं आहे. चांगला गुरु हा आपला हात धरून आपल्याला चांगल्या मार्गावर घेऊन जायला मदत करतो. आणि समजा गुरु सुद्धा जर भेटला नाही तर सत्संग, तर सत्संग असणं अतिशय गरजेचं आहे. सत्संग म्हणजे चांगल्या व्यक्तींची संगत असणं. चांगल्या व्यक्तींची संगत असेल तर त्याचा प्रभाव देखील आपल्या मनावर आणि शरीरावर होत असतो. ब्रह्मचर्याचे अध्यात्मामध्ये काय महत्त्व आहे? तर ब्रह्मचर्य पालन केल्यामुळे आपलं मन आणि शरीर हे एकाग्र चित्ताने देवी देवतांच्या उपासनेमध्ये लागत असतं. म्हणून कुठल्याही पूजेमध्ये ब्रह्मचर्य पालन करण्याचा नियम हा सांगितला जातो. देवी देवतांची पूजा करताना इंद्रियांवर आपला ताबा असणं गरजेचं आहे, आपल्या मनावर आपला ताबा असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्या पूजेचं चांगलं फळ आपल्याला मिळतं. आणि असं न करता तुम्ही पूजा करत असाल तर कितीही पूजा अर्चना केली तर त्याचं फळ बऱ्याच जणांना असं वाटतं की आपल्याला फळ का मिळत नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जर आपल्या चुका झाल्या म्हणून त्या पूजेचं फळ आपल्याला लवकर मिळत नाही. ब्रह्मचर्य पालन हे फक्त शरीराचंच नाही तर मनाचं देखील आहे. मनामध्ये देखील आपण क्रोध, राग, द्वेष, मत्सर हे सर्व जे धारणीय वेग आयुर्वेदामध्ये सांगितले आहे त्याचं धारण करून ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे मनावर आपला संयम ठेवणं गरजेचं आहे. आयुर्वेदातील चिकित्सेमध्ये ब्रह्मचर्याचा वापर कसा केला जातो तर बऱ्याचशा व्याधींमध्ये ब्रह्मचर्य पालन करण्याचं सांगितलं गेलं आहे. जेव्हा तुम्ही पंचकर्म करतात ते पंचकर्माच्या दरम्यान किंवा पंचकर्माच्या आधीच्या काळामध्ये, पंचकर्म झाल्याच्या नंतरच्या काळामध्ये ब्रह्मचर्य पालन करण्याचं सांगितलं जातं. तसेच स्नेहन कर्मामध्ये देखील म्हणजे जेव्हा आपण तेलाने मालिश करतो त्या काळामध्ये देखील ब्रह्मचर्य पालन करणं गरजेचं आहे.
दीर्घकालीन आजारांमध्ये देखील ब्रह्मचर्य पालन करण्याचा सल्ला दिला जातो, जेणेकरून दीर्घकालीन आजारांमध्ये आपले जे सर्व धातू आहेत ते क्षीण झालेले असतात, कमकुवत झालेले असतात आणि त्यानंतर जेव्हा एक एक धातू क्षीण झाला आहे तर शेवटी तयार होणारा शुक्र धातू तो तर अतिशय क्षीण झालेला असतो आणि ह्या काळामध्ये जर ब्रह्मचर्य पालन केलं नाही तर त्या व्यक्तीचा मृत्यू देखील होऊ शकतो. तसेच जेव्हा रसायन कर्म केलं जातं त्यावेळी तर ब्रह्मचर्य पालन हे अतिशय उत्तम ठरतं. रसायन कर्म हे पुनरुज्जीवनसाठी अतिशय उपयुक्त आहे. तसेच ही एक प्रकारची रेज्युनेशन थेरपी आहे आणि आपले वृद्धत्व विरोधी ही एक थेरपी आहे. ज्यांना असं वाटतं की आपण लवकर म्हातारे होऊ नये, आपलं जे शरीर आहे, आपले जे सात धातू आहेत ते चांगले टिकून राहावे, तर यासाठी रसायन कर्म केले जाते आणि त्यामध्ये ब्रह्मचर्य पालन करण्याचा सल्ला दिला जातो. तसेच चरक संहितेमध्ये साथीच्या रोगांमध्ये देखील ब्रह्मचर्य पालन करण्याचा सल्ला दिला आहे. ब्रह्मचर्य पालन करताना ब्रह्मचर्य कसं मोडलं जातं तर दर्शनाने म्हणजे प्रत्यक्ष बघितल्याने, स्पर्शाने, बोलल्याने, त्या व्यक्तीबद्दल बोलल्याने किंवा त्या गोष्टींबद्दल बोलल्याने. जर तुमचा संकल्पच कच्चा असेल तर त्यामुळे ब्रह्मचर्य मोडले जाऊ शकते. आता आपण बघूयात की ब्रह्मचर्य अबाधित राहण्यासाठी आपण काय करू शकतो. तर यासाठी कडू आणि तुरट औषधींचा वापर केला जातो. ब्रह्मचर्य अबाधित राहण्यासाठी तुम्ही रोज एक ग्रॅम सुपारीचं सेवन करू शकता किंवा दररोज सकाळी एक ग्रॅम चंदन पावडर मधामध्ये मिक्स करून घेऊ शकता किंवा रोज सकाळी तुम्ही तुळशीचं पान खाऊ शकता किंवा हरितकीची पावडर रोज सकाळी एक चमचा मधासोबत मिक्स करून घ्यावी. असं सतत दोन महिने करावं, त्यामुळे आपलं ब्रह्मचर्य अबाधित राहण्यास मदत होते. ज्या लोकांमध्ये शुक्र धातूची कमतरता झालेली असते, जी ब्रह्मचर्य पालन न केल्यामुळे झालेली असते, त्यांच्यामध्ये पुढील लक्षणे दिसतात.
ब्रह्मचर्याचे पालन न केल्यामुळे यांचे रस, रक्त हे सर्व धातू क्षीण झालेले असतात. त्यामुळे अशा लोकांचे डोळे आणि गाल हे आतमध्ये गेलेले दिसतात. त्यांचे डोक्याचे केस लवकर पांढरे होतात, केस गळायला लागतात. पूर्वी आनंदमय आणि हसमुख असणारा चेहरा अचानकपणे दुःखी आणि उदास दिसायला लागतो. कोणताही रोग नसताना अशी लोकांना लवकर वृद्धत्व येतं. तसेच त्यांचं शरीर जर्जर आणि दुर्बल बनतं. अशी लोक थोडे जरी कष्टाची कामं केली तर लवकर थकतात. त्यांना थोडं चाललं किंवा धावलं तर दम लागतो. अशा लोकांचे मूत्रपिंड लवकर खराब होण्याचे चान्सेस असतात.
तसेच अशा लोकांचा स्वभाव देखील अति चिडचिडा, क्रोधी आणि रुक्ष झालेला असतो. चेहरा पांढरा पडलेला असतो, पिवळा पडलेला असतो.
पुरुष आणि स्त्रिया दोघांनी देखील ब्रह्मचर्याचे पालन करावं, कारण की दोघांचं शरीर हे वेगळं वेगळं आहे. म्हणून दोघांनी देखील ब्रह्मचर्याचं पालन केलं तर दोघांना देखील त्याचे फायदे होतील. तर अशा प्रकारे आपलं शरीर स्वस्थ आणि मजबूत राहण्यासाठी तुम्ही देखील ब्रह्मचर्य पालन करण्याचा नियम बाळगा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि आयुर्वेदाला जवळ करा. नमस्कार.